हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi doghi jawa. तर आज भाजीला आणलेलं आहे मी मशरूम आणि मशरूमची मी रेसिपी बनवणार आहे, करून दाखवणार आहे. तर मशरूम आता मी स्वच्छ धुवून घेतलेले आहे, त्याच्या आतले जे पार्ट आहे तो सगळा काढून घेतला आहे, काळसर धुवून घेतलेले आहेत आणि छान असे कापून पण घेतलेले आहेत बारीक. तर आमच्या घरात स वेदांतला मशरूम आवडतात, त्याचं दोन तीन दिवसापासून चाललेलं, अरे मम्मा मशरूमची भाजी कधी बनवणार आहेस? तर मग खूप दिवस झाले होते बनवलेली, तर म्हटलं ठीक आहे बनवते. तर आता हे मशरूम जे आहेत ते गरम पाण्याने मी छान असे धुवून घेते. छान असं भाजी होते मस्त. आणि मी जे बनवलेली ती रेसिपी आहे ते नवीन आहे, तर तुम्हाला ट्राय करायची असली तर नक्की करू शकता, छानपैकी होते. तर साधी सोपी रेसिपी आहे. त्याला काय काय लागते ते तुम्हाला दाखवते. कांदा मी कट करून घेतलेला आहे आणि छान असं आपलं जे मशरूम आहेत ते छान स्वच्छ धुतल्यानंतर दोन पा दोन वेळा धुतले मी गरम पाण्याने. त्यानंतर कोणता पण मसाला जो आपल्याकडे असेल ना तर तो मसाला ह्याला वापरायचा. चिकन मसाला, मटन मसाला, गरम मसाला कोणता जो असेल तो ह्याला लावून घ्यायचा. म्हणजे चिकनला कसं आपण भाजीच्या आधी मॅरिनेट करण्यासाठी ठेवतो तसंच या पद्धतीने ह्याला पण ठेवायचं. तर माझ्याकडं होता चिकन मसाला होता, तर तो मी घेतला आणि त्याला लावून घेतलेला आहे. ह्याने ना तुमच्या भाजीला एकदम छान अशी चव येईल. तुम्ही बघा, करून बघा, ट्राय करा. त्याचबरोबर मी इथं टोमॅटो पण चिरून घेते. तर ही कढई नवीन काढलेली आहे मी आणि त्या कढई नवी नवीन कढईमध्येच ही रेसिपी छान अशी बनवणार आहे. मला खूप मज्जा वाटते असं नवीन काय भांडे असले ना त्याच्यामध्ये करायला खूप मज्जा वाटते. तुम्हाला व्हिडिओ दाखवला की नाही माहीत नाही, पण हे भांडे मी घेतलेले आहेत आणि जर नसेल दाखवलं तर मी तुम्हाला दाखवेल. मला कमी ह्याच्यामध्ये भेटलेले आहेत हे भांडे आणि खूप छान भांडे आहेत आणि खूप दिवस झाले घेतलेले, पण आत्ताशी मी काढलेत ते वापरायला. तर ह्याच्यावरचा जो चमचा आहे तो पण मला घ्यायचा आहे, का तो काही घेतलेला नव्हता, इतके दिवस तसंच ठेवलेले भांडे, त्याच्यामुळं ते वापरले नाही आणि अचानक काढले, त्याच्यामुळं माझ्या लक्षात नाही की चमचा वगैरे घ्यायला पाहिजे म्हणून. तर अगोदर आपल्याला गरम तेलामध्ये जिरं टाकून घ्यायचं आहे आणि जिरं छान त फडफडलं की लसूण जे आहे तो आपल्याला अख्खाच घ्यायचा आणि तो अख्खाच लसूण आपल्याला याच्यामध्ये टाकायचा आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये टाकायचा आहे कांदा, जो मी आपण बारीक चिरून घेतला. कांदा भरपूर बारीक चिरून घ्यायचा आहे, तुम्हाला दोन वाटले तर दोन तुम्ही टाकू शकता. त्यानंतर थोडासा असा कांदा जराशी लालसर झाला व्हायला लागला, म्हणजे कळपट नाही होऊ द्यायचा किंवा जास्त पण त्याला बारीक होऊ द्यायचा नाही, शिजून जास्त बारीक नाही होऊ द्यायचा. थोडंसं झालं की लगेच त्याच्यामध्ये मसाले टाकून घ्यायचे, म्हणजे लाल मिरची पावडर असेल, हळद असेल तर ते टाकून घ्यायचे. नंतर त्याच्यामध्ये आपल्याला टोमॅटो वगैरे टाकून घ्यायचा आहे आणि टोमॅटो टाकला की नंतर मग येतच की मीठ, कारण टोमॅटो जे आहे ते छान सॉफ्ट होण्यासाठी मीठ आपण टाकतो, तर आपल्याला ह्याच्यामध्ये मीठ पण ॲड करून घ्यायचे. आणि हे आपल्याला तुम्ही हे ना कुकरमध्ये पण करू शकता, कारण कुकरमध्ये केले ना, माझ्याकडे आता कुकर अवेलेबल नाही आहे, असं मी कुकर घेणार, मी पहिल्यांदा ह्याच्यामध्ये शिजवते, तर त्याच्यामुळे मला वेळ लागला जरा. तर कुकरमध्ये तुम्ही जर शिजवून घेत असाल तर लवकर शिजून होईल तुमचं आणि जशी पाहिजे तशी रेसिपी होईल. तर हे फक्त कुकरला लावायचं. आता मी झाकण तयार ठेवून घेतले आणि हलवत राहायचे आणि जे मसाले आहेत आपले, जे कांदा टोमॅटो आहे ते सॉफ्ट झाले पाहिजे तशा प्रकारे. तर मी हे हलवून घेते आणि पाणी कमी पडले ते पाणी पण ॲड करत राहायचं आहे आणि ते असे छान सॉफ्ट झाले पाहिजे. तो लसूण जो आहे तो एकदम सॉफ्ट झाला पाहिजे, जसं की तुम्ही ह्याच्यामध्ये करू शकता. जर कुकरला लावलं तर एकदम सॉफ्ट असा लसूण पण छान होईल, कारण त्याची जी चव आहे ती एकदम छान असणार आहे. तर मी अजून त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकले आणि शिजायला लावलेले. तोपर्यंत दुसऱ्या पॅनमध्ये मी इथं बटर घेतलेलं आहे आणि या बटरमध्ये आपलं मॅरिनेट करायला ठेवलेलं जे मशरूम आहे ते आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर हे मशरूम जे थोडंसंच आहे, मी जे पॅकेट भेटतं तेवढंच आणलेलं आहे. म्हटलं कसं लागतं अगोदर करून बघावं, त्यानंतर मग हे करावं, कारण जास्त कोण खात नाही, एका दिवसापुरतं म्हणजे थोडंच भाजी लागते आम्हाला, त्याच्यामुळे जास्त काही खात नाही. पाव किलो वगैरे हे आणते मी. तर त्याच्यावरती मी टाकलेल्या आहेत हिरव्या मिरच्या आणि अद्रक जे आहे ते छान असं काप करून घेतलेले आहेत ते पण टाकलेले आहेत आणि ह्याला छान असं पाणी सुटलेले आहे. तर ह्याचं पाणी जे आहे ते आपल्याला थोडंसं आटू द्यायचं आहे, जेणेकरून आपली रेसिपी, आपले मशरूम जे आहेत ते छान असे टेस्टी होतील. आणि म्हणजे हे मशरूम जे आहेत ते आपल्याला रोस्ट करायचे आहेत एक प्रकारे, पण ह्याला पाणी सुटलेलं आहे तर it's okay. तर आता इथं आपण जे मसाले आहेत ते आपल्याला छान तेल सुटलेले, पण त्याला आपलं म्हणजे जसं सॉफ्टनेस आपल्याला पाहिजे तसा नाही आहे, कारण आपल्याला कोणतेच मसाले इथं हे करून घ्यायचे नाही, वाटून घ्यायचे नाही आहेत. हे फक्त असे शिजले पाहिजेत आणि छान असे शिज शिजतात पण. तर नक्की तुम्ही ट्राय करा. लसूण जोपर्यंत बारीक होत नाही, जोपर्यंत एक जीव पूर्ण होत नाही वाटणासारखा, तोपर्यंत आपल्याला शिजून घ्यायचं आहे. मी तोपर्यंत त्यात पाणी टाकत होते आणि ते शिजून घेत होते. तर आता अजून थोडंसं पाणी टाकूयात आणि शिजवूया. कुकरमध्ये ना ह्याला एक दोन शिट्ट्यामध्ये हे छान असं शिजून होतंय आणि आतल्यात पाण्यातच शिजवायचं आहे ते. तर आपलं हे शिजून व्हायला लागलेलं आहे. तोपर्यंत आपण ह्याला घट्टसरपणा येण्यासाठी थोडीशी धना पावडर टाकूया, ॲड करूया. म्हणजे मसाले जे आहेत जे टाकू शकतात शेवटांले ते मसाले आपण ह्याच्यामध्ये ॲड करूया. त्यानंतर कसुरी मेथी आहे ते पण ह्यात तुम्ही टाकू शकता, पण माझ्याकडे कसुरी मेथी नाही आहे त्याच्यामुळे मी काय टाकणार नाही आहे. आणि त्यानंतर आपल्याला हे रोस्ट केलेले मशरूम जे आहेत ते ह्याच्यामध्ये ॲड करायचे आहेत आणि छान असं त्याला हलवून वगैरे ढवळून घ्यायचे. आता जास्त तर शिजलेलेच आहेत तुम्ही बघू शकता, पण थोडेसं आपल्याला अजून एक तर वाफ काढायची बाकी आणि थोडेसे शेवटची प्रोसेस जी आहे ती पण करायची.
आता होत आलेली आहे भाजी, तो फक्त शेवटची रेसिपी, शेवटचं प्रोसेस बाकी आहे. याच्यामध्ये टाकलेला आहे गरम मसाला आणि त्याच्यामध्ये अजून थोडंसं पाणी आपल्याला ॲड करायचं आहे, का अर्धा ग्लास. आणि ते झाल्यानंतर हे झाकून ठेवायचं एक पाच सात मिनटासाठी आणि त्यानंतर आपली भाजी जी आहे ती तयार होईलच, ते तुम्हाला दिसेलच. आणि खरंच खूप छान झाली होती, खूप टेस्टी झाली होती. आता इथं मी याची वाफ काढून घेते एक छान. तर फायनली आपली भाजी रेडी झालेली आहे. तुम्ही बघू शकता कशी झालेली आहे भाजी, बघताच अशी खाऊशी वाटते आणि अशीच टेस्टी पण झाली होती. तर आता चला गरमागरम आम्ही नाश्ता करून घेतो. आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की सांगायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तो पण बाय.